seti_mazi_pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर. महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज आहे. आपण बघतो की उत्तर भारतात डब्ल्यू डींचं सत्र अजून कायम आहे. बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात अनेक राज्यांमध्ये पावसास अनुकूल ढग निर्माण होत आहेत. या सर्व पार्श्वभूमीवर वातावरणात काय बदल होतोय हे आपण बघतो आहोत. कर्नाटक, तेलंगणाच्या काही भागात सध्या पावसास अनुकूल ढग निर्माण होत आहेत. त्याचा थोडा महाराष्ट्राच्या दक्षिणी भागात म्हणजे आपण बघतो की कोल्हापूर किंवा गडचिरोली भागामध्ये पावसास अनुकूल स्थिती निर्माण होते आहे. आपण आठवड्याभराच्या महाराष्ट्राच्या मॅपकडे जर लक्ष दिलं तर या आठवड्यामध्ये आपल्याला वर्धा, चंद्रपूर आणि भंडारा या जिल्ह्यामध्ये सरासरीपेक्षा जास्त पाऊस झालेला दिसते. तर नागपूर, नांदेड, धाराशिव, सोलापूर भागात तसा पाऊस कमी आहे आणि पुणे जिल्ह्यात देखील सरासरी एवढा पाऊस झालेला आहे. मात्र इतर जिल्ह्यांमध्ये या आठवड्यात पावसाची नोंद झालेली नाही. एक मार्चपासून तर सोळा एप्रिलपर्यंत जे पावसाचं वातावरण तयार झालं त्यामध्ये बुलढाणा, ठाणे, पुणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या काही जिल्ह्यामध्ये वर्ध्यापर्यंत सरासरीपेक्षा जास्त पाऊस झाल्याचं स्पष्ट बघतो. सरासरी एवढा पाऊस सातारा, लातूर आणि गडचिरोली जिल्ह्यात झाल्याचं दिसतंय. मात्र इतर जिल्ह्यांमध्ये पावसाची मोठी तूट आहे. काही जिल्ह्यांच्या बाबतीत म्हणजे पालघर, नंदुरबार, जळगाव या जिल्ह्यांमध्ये मात्र पावसाची नोंद नाही. अकोला, अमरावती आणि वाशिमचा डेटा उपलब्ध नाही. आपण मॅक्झिमम टेम्परेचर संदर्भातला अंदाज जर बघितला तर उष्णतामान महाराष्ट्रात वाढू लागलं आहे. आज मराठवाडा, विदर्भाचा पश्चिमी भाग, जळगाव जिल्ह्यात बेचाळीस अंशाच्याही पुढे तापमान जाण्याची शक्यता आहे आणि यामध्ये एकोणीस, वीस आणि एकवीस आणखी तीव्र वाढ होण्याची शक्यता आहे. प्रत्येक दिवशी हे तापमान वाढतंय आणि विशेष म्हणजे महाराष्ट्रावर त्याचा अधिक प्रभाव दीर्घकाळ राहतोय. त्यामुळे महाराष्ट्राच्या या भागात सव्वीस तारखेपर्यंत तरी तीव्र उष्णतेची लाट राहील असा अंदाज आहे. जी एफ एस मॉडेलनुसार तरी सध्या केवळ किनारपट्टी, बंगालच्या उपसागराच्या भागात आणि पूर्व भारत, उत्तर भारत असं पावसाळी वातावरण आहे. या वातावरणात विशेष बदल सध्या तरी दिसत नाही. एकोणीस तारखेला एक तीव्र डब्ल्यू डी उत्तर भारतात सक्रिय होण्याची शक्यता आहे. त्यानंतर केरळ ते कर्नाटक असा एक ट्रफ बावीस तारखेपासून दाखल होईल असं दिसतंय. या पलीकडे हवामानात विशेष बदल नाही, त्यामुळे जी एफ एस मॉडेलने तरी महाराष्ट्रात सध्या पाऊस दाखवलेला नाही. मात्र स्थानिक वातावरण होऊन विरळ स्वरूपात पावसाची शक्यता कायम आहे. अठरा तारखेला पूर्व भारतात आणि बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागामध्ये पावसाळी वातावरण असणार आहे. एकोणीस वीस तारखेपर्यंत आपण बघतोय की तसं विशेष महाराष्ट्रात वातावरण दाखवण्यात आलेलं नाही. बावीस तारखेला विशेष वातावरण नाही. तेवीस तारखेला दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्राच्या थोड्या भागात वातावरणाची शक्यता आहे. पूर्व भारतात मात्र वातावरण राहील. चोवीसलाही तीच परिस्थिती आहे. पंचवीस तारखेपासून मात्र बंगालच्या उपसागर आणि अरबी समुद्रात दक्षिणेला बाष्प वाढू लागलं आहे, त्यामुळे वातावरणात बदल होईल. सव्वीस तारखेला आपण बघतो दोन्ही समुद्रांमध्ये पावसास अनुकूल स्थिती वाढते आहे. तसा एप्रिल महिना फारसा पावसाळी असणार नाही उरलेला कालावधी. मात्र महाराष्ट्रामध्ये स्थानिक पावसाचं वातावरण तयार झाल्यास विरळ स्वरूपामध्ये वादळी परिस्थिती, हलका पाऊस, एका दुसऱ्या ठिकाणी गारपीट अशी परिस्थिती राहणार आहे. एक तारखेपर्यंत E C M W F मॉडेलने पावसाळी वातावरण महाराष्ट्रात केवळ सांगली, कोल्हापूर आणि साताऱ्याच्या काही भागात दाखवलेलं आहे. बावीस तारखेला दुपारी पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्गच्या काही सह्याद्री पर्वतरांगांच्या आजूबाजूने स्थानिक वातावरणाची शक्यता आहे. या वातावरणात वाढ तेवीस तारखेला होईल. चोवीस तारखेला देखील अगदी नाशिकपर्यंत सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या आजूबाजूने हे वातावरण राहण्याची शक्यता आहे. सोलापूर, लातूर आणि थोडं चंद्रपूरच्या दक्षिणी भागात देखील याचा प्रभाव राहण्याची शक्यता आहे. पंचवीस तारखेला देखील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागात पावसाळी वातावरण असणार आहे.
सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, सातारा दक्षिण या भागात पावसाळी वातावरण सव्वीसलाही असणार आहे. सत्तावीसला देखील आपण पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, रायगड, रत्नागिरीचा पूर्व भाग, सोलापूर दक्षिण भागात पावसाळी वातावरणाचा अंदाज कायम आहे. साधारण बावीस नंतर सुरू झालेले वातावरण काही दिवस पुढे राहण्याची शक्यता आहे. शिवाय याबरोबरच स्थानिक वातावरणाची महाराष्ट्रातील शक्यता कायम आहे. कालही अमरावती जिल्ह्यामध्ये पाऊस झाल्याची माहिती उपलब्ध झाली होती. इतरही काही ठिकाणी पावसास अनुकूल स्थिती निर्माण झालेली होती. आज देखील पावसास अनुकूल अशा प्रकारचं वातावरण महाराष्ट्रात तयार होऊ शकतं. हे स्थानिक स्वरूपाचं वातावरण आहे. त्यामुळे जरी कोणत्याही मॉडेलने किंवा सिस्टम अवेलेबल नसली तरी देखील स्थानिक स्वरूपाचं ढगाळ वातावरण तयार होतंय, अनुकूल परिस्थिती निर्माण झाली तर महाराष्ट्रात पाऊस होणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपली पीक काढणी करताना ती काळजी घेतली पाहिजे. काढलेले कांदे वायाला जाणार नाही त्याची काळजी घ्या. पावसाळी वातावरण तयार झाले तर माल झाकून ठेवता येईल अशी व्यवस्था करा, अन्यथा नुकसान होण्याची शक्यता आहे. आपण बावीस तारखेला बघितलं तर पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर या भागात पावसास अनुकूल स्थिती निर्माण होईल असा देखील ई सी एम डब्ल्यू मॉडेलचा अंदाज आहे. हे वातावरण स्पष्टपणे तेवीस तारखेला दाखवलं जातं आहे. हे वातावरण चोवीस तारखेला दाखवले जाण्याची शक्यता आहे. हे वातावरण पंचवीस तारखेलाही असणार आहे. त्यामुळे ई सी एम डब्ल्यू मॉडेलने सध्या पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणाच्या काही भागात पावसाची शक्यता वर्तवलेली आहे. मात्र स्थानिक स्वरूपाचं वातावरण हे वेगळ्याच स्वरूपात अधूनमधून तयार होत राहील. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.